नमस्कार, नयन मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू झाला. श्रावण महिन्यात बरेच जण सत्यनारायण पूजा करतात, तर या पूजेसाठी लागणाऱ्या प्रसादाची आज आपण रेसिपी बघतोय. प्रसादाचा शिरा कुणाला आवडत नाही हो, सर्वांनाच आवडतो आणि तो सर्वांना बनवताही येतो. याचं प्रमाण कसं घ्यायचं हेही सर्वांना माहीत आहे, ते म्हणजे सव्वाच्या प्रमाणात हा प्रसाद केला जातो. हे प्रमाण विधिवत आहे, पण कधी कधी काय होतं, काही स्टेप इकडे तिकडे होतात, त्यामुळं आपला प्रसाद हा चिकट होतो, दाणेदार होत नाही किंवा यातील केळी काळी पडते. तर असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये काही छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. तर रेसिपी पूर्ण बघा, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स असतात ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
आज आपण प्रसादाचा शिरा बनवतोय, तर प्रसादाच्या शिऱ्याचं प्रमाण सर्वांनाच माहीत आहे, ते म्हणजे सव्वाच्या प्रमाणात. तर तुम्ही सव्वा पावशेरचा करू शकता किंवा सव्वा किलोचा करू शकता किंवा सव्वा वाटीचा करू शकता. तर आज आपण घरगुती प्रसाद बनवतोय, त्यामुळे इथं मी सव्वा वाटीचंच प्रमाण घेतलंय. तर तुमच्या घरामध्ये प्रत्येकाची एक सिलेक्टेड वाटी असते, ती माझी आहे. तर ही वाटी तुम्ही बघू शकता, ह्या वाटीने मी सर्व प्रमाण सव्वाच्या प्रमाणात घेतलंय. तर ह्याच वाटीने मी इथं सव्वा वाटी तूप घेतलंय, सव्वा वाटी रवा घेतलाय, सव्वा वाटी पाणी, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी दूध, थोडेसे काजू बदामाचे तुकडे घेतले. त्यानंतर एक चमचा इथं वेलदोड्याची पावडर घेतली, एक केळी घेतली. केळी इथं पिकलेलीच घ्यायची, कारण कच्ची केळी आंबट लागू शकते. आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तुळशीची पानं, कारण तुळशीच्या पानाशिवाय प्रसादाच्या शिऱ्याला रंगतच नसते. आता इथं आपण तूप वितळून घेतलंय, घट्ट तूप घ्यायचं नाही कारण तूप जास्त होतं, म्हणून इथं तूप वितळून घ्यायचंय. इथं मी रवा मध्यम साईजचा घेतलाय, कारण खूप जास्त बारीक रवा घेतला तर तो चिकट होऊ शकतो आणि खूप जास्त जाड घेतला तर थोडासा कोरडा होऊ शकतो, म्हणून मध्यम साईजचा रवा घ्यायचा, म्हणजे हे प्रमाण योग्य होतं. आणि आता ही केळी आपण घेतली, याची साल काढून घेऊ. आणि ज्यावेळेस आपण रवा भाजणार आहे त्यावेळेस केळी कट करून घेणार आहे. आता आपण प्रमाण बघितलं, त्यानंतर एक पातेलं घेतलंय, त्यात आपण दूध आणि पाणी मिक्स करणार आहे. तर इथं आपण जे सव्वा वाटी पाणी दूध घेतलंय ते यात टाकून घेऊ. त्यानंतर सव्वा वाटी पाणी, तुम्ही पूर्ण पाणी वापरू शकता किंवा मग पूर्ण दूध वापरू शकता. पाणी आणि दूध दोन्ही घेतलंय. जर तुम्ही दूध घेणार असाल तर 2.5 वाटी इथं दूध घ्यायचं आहे किंवा मग पाणी जर घेणार असाल तर 2.5 वाटी इथं पाणी घ्यायचं आहे. आपण दोन्ही सव्वा सव्वा वाटी इथं घेतलंय.
आता हे दूध आणि पाणी आपण मिक्स केलंय, तर आता याला आपण उकळून घेऊ. आता रवा भाजण्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली, त्यात आपण घेतलेल्या तुपापैकी अर्ध तूप यात टाकून घेतोय. तूप आपलं छान गरम झालंय. त्यानंतर आपण जे काजू बदामाचे तुकडे घेतले ते यात टाकून घेऊ आणि थोडेसे तळून घेऊ, म्हणजे ते आपल्या शिऱ्यामध्ये कुरकुरीत लागतात. हलकेशा सोनेरी रंगावर आपण काजू बदाम तळून घेतलेत. तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडतात ते तुम्ही या शिऱ्यामध्ये घालू शकता. त्यानंतर आपण जो सव्वा वाटी रवा घेतलाय तो या तुपात टाकून घेऊ. आता गॅसच्या मध्यम आचेवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. घेतलेल्या तुपापैकी आपण इथं अर्धच तूप वापरले. 3 ते 4 मिनिटं झाले, गॅसच्या मंद आचेवर आपण रवा भाजून घेतला. त्यानंतर आता आपण हे केळीचे तुकडे करून घेणार आहे. तर अगदी छोटे छोटे तुकडे इथं करायचे. याच पद्धतीने आपण सगळे तुकडे करून घेऊ. केळीचे आपण इथं छोटे छोटे तुकडे करून घेतले. खूप जास्त मोठे केळाचे तुकडे करायचे नाही, कारण ते तुपामध्ये नीट तळल्या जात नाही. आणि ज्यावेळेस रवा आपला अर्ध्या प्रमाणात भाजून झाला की मग लगेच आपण यात केळीचे तुकडे घालायचे, म्हणजे केळ व्यवस्थित त्या तुपामध्ये तळल्या जातं आणि मग त्याचा वास येत नाही आणि ते काळेही पडत नाही. आपण बारीक केलेले पण तरी थोडेसे असे रव्यामध्ये मोडत मोडत हे रवा भाजून घ्यायचा आणि केळीही भाजून घ्यायचे. केळी आपण नंतर टाकली की ती काळी पडते, त्यामुळं ही तुपातच भाजून घ्यायची. आधी आपण 3 ते 4 मिनिटं रवा छान भाजून घेतला आणि अर्धा रवा भाजून झाला. त्यानंतर आपण यात केळी घातली आणि परत 2 ते 3 मिनिटांसाठी हे केळी छान यात रव्यामध्ये भाजून घेतली. आता रवा हलक्याशा सोनेरी रंगावर भाजून झाला, केळी छान भाजली. त्यानंतर आपण इथं अर्ध तूप घेतलं होतं, त्यातलं आपण अजून थोडंसं तूप यात घालतोय आणि अगदी थोडं तूप आपण शेवट घालणार आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. तर दूध आणि पाणी आपण उकळवून घेतलं. आता हे आपण थोडं थोडं यात घालणार आहे, अगदी थोडं थोडं घालायचंय, कारण दूध पाणी गरम असतं आणि रवाही गरम असतो, त्यामुळं अंगावर उडतं, म्हणून हळूहळू घालायचंय. एका हाताने दूध आणि पाणी घालायचं आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता राहिलेलं सगळं आपण दूध पाण्याचं मिश्रण यात घालतोय.
आणि हे करत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतं. आणि जे रव्याच्या गाठी तयार होतात त्या हळूहळू मोडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 मिनिटानंतर रव्याने पाणी छान शोषून घेतलं. आता 2 ते 3 मिनिटासाठी आपण याला वाफ काढून घेणार आहे, म्हणजे रवा छान शिजला जातो. आता यावर आपण झाकण ठेवू आणि 2 मिनिटासाठी वाफ काढून घेऊ. आता 2 ते 3 मिनिटं झाले, आपण झाकण काढू. 3 मिनिटं मी इथं वाफवून घेतलं, पण 1 ते 1.5 मिनिटं झाल्यानंतर परत एकदा रवा हलवून घेतला होता, कारण कढईला लागू शकतो म्हणून मध्ये एकदा हलवून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण यात साखर घालणार आहे. साखर आधी घालायची नाही, कारण त्यामुळे आपला प्रसादाचा शिरा चिकट होतो. ह्या स्टेजला आता आपण साखर घालणार आहे. तर 1.25 वाटी आपण इथं साखर घेतली, साखर घालून घेऊ. आता साखर यामध्ये छान मिक्स झाली. आता यावर आपण परत 2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. साखर टाकल्याच्या नंतर आपण 2 मिनिटासाठी वाफ काढून घेतली. आता झाकण काढून बघू. तुम्ही बघू शकता अगदी साईडने तूप सुटलंय, म्हणजे आपला रवा छान शिजलाय. आता यानंतर आपण जे काजू बदामाचे तुकडे तळून घेतले ते यावर टाकून घेऊ, म्हणजे ते अगदी कुरकुरीत लागतात. आपण जर ते आधी टाकले तर ते असे मऊसूत लागतात, त्यामुळे आपण हे नंतर टाकणार आहे. त्यानंतर आपण जी वेलदोड्याची पावडर घेतली ती यात टाकून घेऊ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. होतं 1 ते 1.5 चमचा ते यात आपण घालून घेऊ, म्हणजे आपल्या प्रसादाच्या शिऱ्याला एक ग्लेज छान येतो. म्हणून आपण हे तूप थोडंसं शेवटी घालायला ठेवलं होतं. अशा पद्धतीने आपला प्रसादाचा शिरा तयार झाला. तुम्ही यात तुळशीची पानं लगेचच घालू शकता, पण आपण एका भांड्यात काढून घेऊ आणि त्यानंतर आपण यावर तुळशीची पानं ठेवणार आहे.
या पद्धतीने मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा आपला प्रसादाचा शिरा तयार झाला. आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी चिकट न होता दाणेदार असा हा प्रसादाचा शिरा तयार होतो. रेसिपीमध्ये जे प्रमाण तुम्हाला सांगितलंय, जी पद्धत वापरली आहे ती तुम्ही नक्की वापरून बघा. काही छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या आहे, त्या वापरा, म्हणजे अगदी प्रसादाचा शिरा दाणेदार आणि मऊ लुसलुशीत तयार होतो. तर एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.